एक माणूस म्हणून सुद्धा किती चॅलेंजिंग असतात गोष्टी तुमच्या अवतीभोवती घडत असतात. 10 दिवस आधी माझ्या घरात माझा धाकटा चुलत भाऊ गेला होता, माझा काका गेला होता. हे सगळं घडत असताना आम्ही गेली 10-12 वर्ष मुलासाठीचे प्रयत्न करत होतो आणि IVF, IUI ह्या सगळ्या ट्रीटमेंट आणि ह्या पद्धतीने आम्ही ते प्रयत्न करून झाले होते आणि त्यातला एक शेवटचा प्रयत्न आमचा फेल गेला होता. 10-12 लाख रुपये त्याच्यात खर्चही झाला होता. त्या क्षणी मयुरी खूप डिप्रेशनमध्ये गेली होती. तिला साथ देऊ का मी जाऊन एक वेगळं चॅलेंजिंग माझ्या आयुष्यातलं, माझ्या करिअरमधलं काहीतरी एक वेगळं कॅरेक्टर प्ले करायला मिळतंय, हे करायला जाऊ का काय, हे सगळं इतकं वैयक्तिक आयुष्यात सुद्धा घडत होतं.